ज्या ज्या ठिकाणी मानवाचे पाऊल पडते तिथल्या मातीला सुगंध येतो, तो केवळ त्याच्या संस्कारांमुळे. माझे नाव श्रद्धा योगेश पवार, श्रीमती कस्तुरबा इंग्लिश स्कूल, चापानेर. आज मी तुमच्यासमोर उत्तम नागरिक घडवण्यात संस्काराची भूमिका या विषयावर माझे परखड विचार मांडणार आहे. मित्रांनो, आज आपण विज्ञानाच्या युगात राहतोय. आपण चंद्रावर गेलो, मंगळावर पोहोचलो, तंत्रज्ञानाने जग जवळ आले, पण एक प्रश्न आजही आपल्याला सतावतोय, तो म्हणजे आपण एक माणूस म्हणून आणि एक नागरिक म्हणून किती प्रगत झालो आहोत. मुळात संस्कार म्हणजे काय? साध्या भाषेत सांगायचे तर एखाद्या कच्च्या दगडाला चिमणी हातोड्याने घाव घालून जशी देवाची सुंदर मूर्ती घडवली जाते, तसेच एखाद्या बालकावर विचारांचे संस्कार केले जातात, त्यातून एक उत्तम नागरिक घडतो. संस्कार म्हणजे केवळ पाठांतर नव्हे, तर संस्कार म्हणजे रक्तामध्ये भिनलेली नीतिमत्ता. उत्तम नागरिक घडवण्याची पहिली प्रयोगशाळा म्हणजे आपले घर. आई वडील जेव्हा मुलांसमोर सत्याने वागतात, कष्टाची किंमत सांगतात, तेव्हा त्या मुलाला प्रामाणिकपणाचे वेगळे धडे द्यावे लागत नाही. त्यानंतर येते ती आपली शाळा. छत्रपती शिवाजी महाराजांना जिजाऊंनी दिलेल्या संस्कारांमुळे स्वराज्याला एक आदर्श राजा आणि प्रजेला एक रक्षक मिळाला. जर जिजाऊंनी स्वराज्याचे संस्कार दिले नसते तर इतिहासाचे पान आज वेगळे असते. उत्तम नागरिक घडवण्यासाठी कोणकोणत्या गुणाची गरज असते? शिस्त आणि जबाबदारी. संस्कार आपल्याला शिकवतात, रस्ता आपला आहे तो घाण करू नये, वीज देशाची आहे ती वाया घालू नये, ही सार्वजनिक मालमत्ता आपली आहे, ही जाणीव म्हणजे संस्कार. संवेदनशीलता. आजच्या जगात माणुसकी हरवत चालली आहे. रस्त्यावर अपघात झाल्यानंतर पीडिताला रुग्णालयात नेण्यासाठी पुढे येणारा हात हा सुसंस्कृत असतो. स्त्री सन्मान. ज्या देशात स्त्रियांचा आदर केला जातो तिथेच संस्कृती टिकते. स्त्रियांकडे बघण्याचा निकोप दृष्टिकोन हा केवळ त्याच्या संस्कारातूनच येऊ शकतो. आजची तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जात आहे, जसा की आपल्या स्पर्धेचा तिसरा विषय देखील आहे. अशा वेळी संस्काराचे कवचच आपल्याला वाचवू शकते. काय करावे यापेक्षा काय करू नये याची समज म्हणजे संस्कार. ज्याला स्वतःच्या आई वडिलांचे कष्टाचे संस्कार असतात तो नागरिक, तो तरुण कधीही चुकीच्या मार्गाला लागत नाही. तो स्वतःचे करिअर घडवेल आणि देशाच्या प्रगतीत हातभार लावेल. संस्कार म्हणजे केवळ नम्रपणे बोलणे नव्हे, तर चुकीच्या वेळी नाही म्हणण्याची हिंमत, सत्यासाठी उभे राहण्याची ताकद आणि जबाबदारी स्वीकारण्याची तयारी. संस्कार नसतील तर माणूस शिकलेला असतो, पण तो समाज घडवत नाही, कधी कधी तो बिघडवतो. मित्रांनो, घर संस्काराची पहिली शाळा. संस्काराची सुरुवात शाळेत नाही, ती घरात होते. आईने शिकवलेली प्रार्थना, वडिलांनी दाखवलेली प्रामाणिक मेहनत आणि घरातील संवाद.
हेच संस्कार आयुष्यभर साथ देतात. शाळा ही केवळ गुणांची फॅक्टरी नाही, ती संस्काराची प्रयोगशाळा आहे. शाळेत आपण शिकतो वेळेचे महत्त्व, शिस्त, संभावना, नियम पाळतो. गुरुजनांचे शब्द नाही, त्यांचे आचरण मनावर खोल ठसा उमटवतो. म्हणूनच म्हणतात, विद्यार्थी घडला तर राष्ट्र घडतो. आज आपण समाजात पाहतोय भ्रष्टाचार, गुन्हेगारी, व्यसनाधीनता यामागे एकच कारण आहे, संस्काराची कमतरता. कायदा भीतीने पाळला जातो, पण संस्कार मनातून पाळले जातात. संस्कार असलेला नागरिक कचराही रस्त्यावर टाकत नाही आणि मतदानाचाही हक्क विसरत नाही. संस्कार आणि भारताचे भविष्य. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महान पुरुष संस्कारामुळेच महान झाले. त्यांनी शिकवले, देशावर प्रेम करणे केवळ गोष्ट नव्हे, तर कर्तव्याची जाणीव. आजही लक्षात ठेवा, आजच जर आपण आई वडिलांचा आदर केला, गुरुजनांचे ऐकले, मोबाईलपेक्षा पुस्तक निवडले, सत्य आणि प्रामाणिकपणा जपला, तर भारताचे भविष्य कोण थांबवू शकणार? शेवटी एवढेच म्हणेन, केवळ पदव्या मिळवून कोणी उत्तम नागरिक होत नाही. जर पदवीधरांकडे संस्कार नसतील तर तो समाज अधिक धोकादायक बनतो. कारण सुशिक्षित माणूस जेव्हा भ्रष्टाचार करतो तेव्हा तो देशाचे जास्त नुकसान करतो. म्हणून मित्रांनो, जर आपल्याला भारताला पुन्हा एकदा विश्वगुरु बनवायचे असेल तर आपल्याला केवळ स्मार्ट सिटी नको, तर आपल्याला स्मार्ट आणि सुसंस्कृत नागरिक हवे आहे. जाता जाता एवढेच म्हणेल, संस्काराची शिदोरी आयुष्याचा आधार आहे. संस्काराची शिदोरी आयुष्याचा आधार आहे. सुसंस्कृत नागरिकाच्या देशाचा खरा शिल्पकार आहे. सुसंस्कृत नागरिकाच्या देशाचा खरा शिल्पकार आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.